नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम सर्व स्पर्धा परीक्षा अभ्यास करणारे भावी अधिकारी मित्रमैत्रिणींचं सहर्ष स्वागत Winsdom IAS आपल्या डिजिटल ई लर्निंग प्लॅटफॉर्म अर्थात यूट्यूब चॅनलवरती. माझा आवाज वगैरे सर्वांना क्लिअर ऐकू येत असेल, सोबतच स्क्रीनवरील इन्फॉर्मेशन देखील सगळ्यांना व्यवस्थित दिसत असेल. एकदा ट्राय करूया, व्यवस्थित चेक करूया येते का.
नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम सर्व स्पर्धा परीक्षा अभ्यास करणारे
ओके, चला, आवाज वगैरे सर्वांना परफेक्ट आहे, सोबतच स्क्रीनवरील इन्फॉर्मेशन देखील सगळ्यांना व्यवस्थित दिसत आहे. तर समजून घेऊया जास्त विलंब न करता करंट अफेअरचा दैनंदिन चालू घडामोडीचा लेक्चर सिरीजमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजचा महत्त्वपूर्ण असा लेक्चर आपण सुरू करतोय. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, आज हा जो लेक्चर आहे तो एकंदरीत सर्वच स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त आहे, कारण चालू घडामोडी हा विषय असा आहे की प्रत्येक एक्झाममध्ये विचारला जातो. ठीक आहे, तर आता आजच्या न्यूजवरती आधारित आपण सगळे क्वेश्चन स्वरूपामध्ये म्हणजे काय करतोय आपण, फॉर्मॅट सगळ्यांना माहिती आहे, नवीन विद्यार्थ्यांनी लक्षात घ्या, म्हणजे थोडंसं नवीन विद्यार्थ्यांना या उपक्रमाबद्दल सांगणं देखील गरजेचं आहे म्हणून मी सांगत आहे. तर आपण प्रत्येक न्यूजच्या आधी त्या न्यूजवरती आधारित परीक्षेमध्ये विचारू शकणारे प्रश्न आणि त्यानंतरनं त्या न्यूजचं डिटेल डिस्कशन आपण करत असतो. असं एकंदरीत आपले हा लेक्चरचं स्वरूप आहे. ठीक आहे, तर बघा, पहिल्या न्यूजवरती आधारित पहिला क्वेश्चन तुमच्यासमोर आहे. रणजी करंडक स्पर्धेच्या नव्या हंगामासाठी महाराष्ट्र संघाचा कर्णधार म्हणून खालीलपैकी कोणाची निवड महाराष्ट्र क्रिकेट संघटनेने केले आहे, असा हा क्वेश्चन तुमच्यासमोर दिसत आहे. चार पर्याय तुमच्यासमोर आहेत. पर्याय क्रमांक 1 ऋतुराज गायकवाड, पर्याय क्रमांक दुसरा निखिल नाईक, पर्याय क्रमांक तिसरा अंकित बावणे, पर्याय क्रमांक चौथा सचिन धस. मित्रांनो, अजून एक सर्वात महत्त्वाचा म्हणजे हे जे काही तुम्हाला क्वेश्चन दिसत आहे, ठीक आहे, तर रिसेंटली जे एक्झाम्स कंडक्ट केले जातात त्या एक्झामच्या दृष्टिकोनातून म्हणजे सरळ सेवेसारख्या एक्झामच्या दृष्टिकोनातून असे न्यूजवरती प्रश्न विचारण्याची दाट शक्यता असते जे चर्चेमध्ये असतात. ठीक आहे, आणि हा जो न्यूज आहे तर तो आपण क्रीडाविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून या ठिकाणी कव्हर करत आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक पहिला ऋतुराज गायकवाड. म्हणजे मित्रांनो, आजचा जर तुम्ही लोकसत्ता पेपर वाचला असाल तर लोकसत्ता पेपरमध्ये तुम्ही बघा, या ठिकाणी स्क्रीनशॉट पण मी या ठिकाणी शेअर करत आहे. महाराष्ट्र रणजी संघ जाहीर करण्यात आलेला आहे आणि ऋतुराज जे आहे कर्णधार म्हणून निवड करण्यात आलेले आहे. तर बघा, रणजी करंडक स्पर्धेच्या नव्या हंगामासाठी महाराष्ट्र संघाचा निवड करण्यात आलेला आहे आणि या संघाचे कर्णधार म्हणून ऋतुराज गायकवाड यांची निवड करण्यात आलेली आहे आणि उपकर्णधार कोण असणार आहेत, निखिल नाईक. ठीक आहे, तर आता चर्चेमध्ये जे इन्फॉर्मेशन आहेत एक्झामच्या दृष्टिकोनातून फक्त कर्णधार एवढंच आत्ताच्या घडीला इम्पॉर्टंट आहे. ज्यावेळेस ही रणजी करंडक स्पर्धा कंप्लीट होईल आणि त्यानंतरनं जो कुठला विजेता संघ ठरेल त्यावेळेस मात्र परत एकदा आपण या न्यूजवरती आधारित डिटेल डिस्कस करूया. ठीक आहे. आणि मी प्रत्येक वेळेस न्यूजच्या अनुषंगाने स्क्रीनशॉट देखील का शेअर करत आहे, तर तुमच्यामध्ये एक कॉन्फिडन्स यायला पाहिजे. आपले चालू घडामोडीच्या उपक्रमांतर्गत आनंद सर सगळे न्यूज कव्हर करतात, हा एक तुमच्यासमोर प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करतोय की सर्व न्यूज आपण कव्हर करतोय. ठीक आहे. चला, यानंतर दुसरा एक महत्त्वपूर्ण न्यूज आहे, त्या न्यूजवरती आधारित क्वेश्चन तुमच्यासमोर आहे. सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव पुरस्कार 2024 अंतर्गत महाराष्ट्रातील गावाला कृषी पर्यटन श्रेणीमध्ये पुरस्कार मिळालेला आहे. तर या ठिकाणी क्वेश्चन जो आहे तो कोणत्या गावाला असा शब्द टाकायचा राहून गेला माझ्याकडून. महाराष्ट्रातील कोणत्या गावाला कृषी पर्यटन श्रेणीमध्ये सर्वोत्कृष्ट गावाचा पुरस्कार मिळालेला आहे? चार पर्याय तुमच्यासमोर आहेत. पर्याय क्रमांक पहिला करडे, पर्याय क्रमांक दुसरा मण्याची वाडी. ठीक आहे, आता इथे थोडंसं टायपिंग मिस्टेक पण झालं आहे, आजकाल थोडंसं जे टायपिंगच्या बाबतीत बऱ्याचशे मिस्टेक होतात, तर प्रयत्न करेन की उद्यापासून अशी मिस्टेक होणार नाही आहेत. मण्याची वाडी, ठीक आहे. आणि पर्याय क्रमांक तिसरा पुसेगाव, पर्याय क्रमांक चौथा वरीलपैकी एकही नाही आहे. तर क्वेश्चन क्रमांक दुसऱ्याचा आन्सर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक पहिला करडे या गावाला सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव पुरस्कार अंतर्गत महाराष्ट्रातील एक महत्त्वपूर्ण गाव आहे, त्याला कृषी पर्यटन श्रेणीमध्ये पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर बघा, 27 सप्टेंबरला दरवर्षी जागतिक पर्यटन दिन साजरा केला जातो. ठीक आहे, त्या दिवसाच्या औचित्याने केंद्रीय पर्यटन मंत्रालयाने 2024 या वर्षासाठी सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव स्पर्धेतील विजेत्यांना पुरस्कार देऊन सन्मानित केलेले आहे. ठीक आहे, तर बघा या स्पर्धेमध्ये किंवा अर्जामध्ये एकूण देशातील 991 गावांनी अर्ज केला होता. त्या 991 पैकी फक्त 36 गावांचा निवड करण्यात आलेला आहे विजेते म्हणून. ठीक आहे, म्हणजे 36 जी गावं आहेत वेगवेगळ्या 8 गटामध्ये विभाजित करून म्हणजे विभाजन करून तर त्यांना पुरस्कार देण्यात आलेले आहेत. बरोबर. त्यामध्ये बघा 8 गट कोणते कोणते, पहिला आहे साहस पर्यटन, दुसरा आहे कृषी पर्यटन, तिसरा आहे समुदाय आधारित पर्यटन, चौथा आहे हस्तकला, पाचवा आहे वारसा, सहावा आहे जबाबदार पर्यटन, सातवा आहे आध्यात्मिक आणि आठवा आहे जिवंत गावे. अशा वेगवेगळ्या 8 श्रेणीमध्ये हे पुरस्कार देण्यात आले आहेत. आणि एकूण किती गावांना 2024 मध्ये सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव पुरस्कार देण्यात आलेले आहेत? देशातील एकूण 36 गावांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. बरोबर, समजते सगळ्यांना?
चलो तर बघा, साहसी पर्यटन श्रेणीमध्ये धुनामरस गाव, त्यानंतरनं अरू गाव, त्यानंतरनं कुटलूर गाव, त्यानंतरनं जाखोल गाव, हे असे वेगळे. आता सर्वात महत्त्वाचे या 36 गावा आपण जर वाचत बसलो, आता तुमच्यासमोर सांगत बसलो तर निम्मा वेळ आपला लेक्चरचा हितच जाईल. तर काळजी करू नका मित्रांनो, आपल्या Winsdom IASचा जो टेलिग्राम चॅनल आहे, दररोज मी तुम्हाला नोट्स देत आहे, तर त्या Winsdom IASच्या टेलिग्राम चॅनलवरती मी नोट्स PDF स्वरूपामध्ये अपलोड करायला थोडंसं माझ्याकडनं वेळ लागतंय, पण हा स्क्रीनशॉट मी ॲज it is lecture झाल्यानंतर Winsdom IASच्या टेलिग्राम चॅनलवरती अपलोड करतो. तिथून तुम्ही एकदा वाचून घ्याल आणि तुमचे हँड रिटन नोट्स तुमच्या नोटबुकमध्ये काढून घ्याल. ठीक आहे, आता मी प्रत्येक गावांचा उल्लेख करत बसणार नाही, कारण नुसतं गावांचा जर उल्लेख करत बसलो तर आपला खूप वेळ जाईल. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, कृषी आणि पर्यटन श्रेणीमध्ये महाराष्ट्रातील करडे गावाचं यामध्ये काय करण्यात आलेलं आहे, निवड करण्यात आली किंवा पुरस्कार देण्यात आला आहे. त्यानंतर क्रीडाविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून तिसरा एक महत्त्वपूर्ण न्यूज चर्चेमध्ये आणि त्या न्यूजवरती आधारित पहिल्यांदा क्वेश्चन बघा. IWF junior world weightlifting championship 2024 स्पर्धेमध्ये भारतासाठी एकमेव पदक कुणी जिंकून दिलेलं आहे किंवा कुणी जिंकलेले आहे? पर्याय क्रमांक 1 कर्णम मल्लेश्वरी, पर्याय क्रमांक दुसरा विजय शर्मा, पर्याय क्रमांक तिसरा अनिता चौहान किंवा अनिता चानू आणि पर्याय क्रमांक चौथा धनुष लोगानथन. तर मित्रांनो या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चौथा धनुष लोगनाथन यांनी काय केलेलं आहे, कनिष्ठ जागतिक वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये भारताला कांस्य पदक त्यांनी जिंकून दिलेलं आहे. किती किलो वजनी गटामध्ये? 55 किलो वजनी गटामध्ये हे पदक त्यांनी जिंकून दिलेलं आहे. किती किलो वजनी गटामध्ये मित्रांनो? तर 55 किलो वजनी गटामध्ये धनुष लोगनाथन यांनी काय केलेलं आहे, भारताला पदक मिळवून दिलेलं आहे. तर ही जी स्पर्धा आहे मित्रांनो कोणत्या ठिकाणी पार पडलेली आणि कोणत्या कालावधीमध्ये? तर बघा 19 सप्टेंबर ते 27 सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये स्पेनमधील लिओन या ठिकाणी ही स्पर्धा पार पडलेली आहे आणि या स्पर्धेमध्ये भारताकडून एकूण 9 खेळाडूंची तुकडी या स्पर्धेमध्ये भाग घेतली होती. त्या 9 पैकी फक्त एकट्याने म्हणजे धनुष लोगनाथन या खेळाडूंनी काय केलेलं आहे, भारताला पदक जिंकून दिलेलं आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, आजच्या सेशनमधला चौथ्या न्यूजवरती आधारित चौथा क्वेश्चन तुमच्या समोर आहे. पूर्वोत्तर राज्यावरती लक्ष केंद्रित करणारा 8वा भारतीय कला महोत्सव कोठे आयोजित करण्यात आला आहे, असा हा क्वेश्चन आहे तुमच्यासमोर. 4 पर्याय दिलेले आहेत, प्रत्येक पर्याय व्यवस्थित काळजीपूर्वक रीड करून आम्ही कमेंट बॉक्समधून आन्सर देत चला. ठीक आहे, तर बघा पर्याय क्रमांक 1 विकाराबाद, पर्याय क्रमांक दुसरा वरंगळ, पर्याय क्रमांक तिसरा संगारेड्डी, पर्याय क्रमांक चौथा सिकंदराबाद. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चौथा सिकंदराबाद या ठिकाणी पूर्वोत्तर राज्यावरती लक्ष केंद्रित करणारा आठव्या आवृत्तीचं भारतीय कला महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. सिकंदराबाद कुठे आहे मित्रांनो? सिकंदराबाद प्रामुख्याने हैदराबादमधील एक महत्त्वपूर्ण शहर आहे. ठीक आहे, म्हणजे हैदराबादमध्ये सिकंदराबाद आहे. ठीक आहे, आणि कोणत्या राज्यामध्ये? तेलंगणा राज्यामध्ये. तर बघा समजून घेऊया आठव्या कला महोत्सवाबद्दल. तर बघा आठव्या कला महोत्सवाचं उद्घाटन देशाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते 28 सप्टेंबरला म्हणजे काल करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर ही जी महोत्सव आहे तेलंगणा राज्यातील सिकंदराबाद या ठिकाणी या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे आणि प्रामुख्याने सिकंदराबादमधील राष्ट्रपती निलायम या ठिकाणी या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कोणत्या कालावधीमध्ये? साधारणतः 8 दिवस चालणारा हा महोत्सव 28 सप्टेंबरपासून 6 ऑक्टोबर या कालावधीमध्ये या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर बघा या महोत्सवाचे आयोजक कोण आहेत? तर बघा ईशान्येकडील राज्यावरती लक्ष केंद्रित करणारा जो कला महोत्सव आहे, भारतीय कला महोत्सव, ठीक आहे, तर तो प्रामुख्याने ईशान्य क्षेत्र विकास मंत्रालयाने केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाच्या सहकार्याने या महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. ठीक आहे, तर बघा या महोत्सवाचं वैशिष्ट्य काय आहे? जे ईशान्य भारतातील राज्य आहेत त्यामध्ये बघा अरुणाचल प्रदेश, आसाम, मणिपूर, मेघालय, मिझोराम, नागालँड, सिक्कीम, त्रिपुरा हे ईशान्य भारतातील जे विविध 8 राज्य आहेत तर त्या 8 राज्याशी संबंधित असणारा हा भारतीय कला महोत्सव आहे. तर या महोत्सवामध्ये या ईशान्येकडील 8 राज्यातील जे काही वेगवेगळ्या कला असतील, संस्कृती असतील, प्रामुख्याने हस्तकला असेल, पाककृती असतील, त्या सगळ्या घटकांचं या ठिकाणी प्रदर्शन मांडलं जाणार आहे. म्हणजे या वरील 8 राज्यातील 300 पेक्षा अधिक कलाकार, कारागीर यामध्ये सहभागी झालेले आहेत. मित्रांनो क्लिअर आहे सगळ्यांना? समजला का सगळ्यांना? चला यानंतर जाणून घेऊया पुढचा एक महत्त्वपूर्ण असा आजच्या सेशनमधला पाचवा महत्त्वपूर्ण न्यूज आपण या ठिकाणी कव्हर करतोय. लोकसत्ता पेपरमध्ये आजच्या तुम्ही जर लोकसत्ता पेपर रीडिंग केला असाल तर त्या पेपरमध्ये एक आर्टिकल आलेले बघा, मराठी खासदाराकडे 2 सदस्यीय समित्या नावाचं एक आर्टिकल आलेलं आहे. म्हणजे काही दिवसापासून म्हणजे नवीन सरकार सत्तेचं स्थापन झाल्यापासून केंद्रामध्ये जो नवीन सरकार स्थापन झालेलं आहे, म्हणजे नवीन सरकारची सत्ता स्थापन झाल्यापासून संसदीय समित्या अजून कशा काही तयार झाल्या नाहीत किंवा कशा काही तयार करण्यात आला नाही अशा स्वरूपाचा वारंवार लोकसभेच्या अध्यक्षावरती विचारणा केली जात होती. तर आता नुकतंच म्हणजे 26 सप्टेंबर 2024ला लोकसभा अध्यक्षांनी संसदेशी संबंधित असणाऱ्या वेगवेगळ्या 24 स्थायी समितीची त्यांनी काय केलेली आहे, स्थापना केलेली आहे आणि वेगवेगळ्या 24 स्थायी समितीची स्थापना करण्याची त्यांनी घोषणा केलेली आहे. या 24 पैकी 2 स्थायी समितीचे अध्यक्षपद महाराष्ट्राकडे आलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी लक्षात घ्या, एक म्हणजे सुनील तटकरे यांच्याकडं पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू या विभागाचं आणि शिंदे गटाचे खासदार श्रीरंग बारणे यांच्याकडे ऊर्जा विभागाचं काय करण्यात आलेलं आहे, समितीचं अध्यक्षपद देण्यात आलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी लक्षात घ्या, ऊर्जाविषयक स्थायी समितीमध्ये श्रीरंग बारणे असतील, त्यांच्यासोबतच महाराष्ट्राशी संबंधित खासदारांचा जर विचारात घेतला तर श्यामकुमार बर्वे, छत्रपती शाहू महाराज, शिवाजी काळंगे, नामदेव किरसान, त्यानंतर निलेश लंके, श्रीकांत शिंदे या सगळ्या खासदारांचा ऊर्जाविषयक स्थायी समितीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आणि एकूण किती स्थायी समितीची स्थापना करण्यात आलेली आहे किंवा स्थापन करण्याबद्दल मान्यता देण्यात आलेली आहे तर एकूण 24. त्यामध्ये बघा ऊर्जाविषयक, पेट्रोलियम, वाणिज्यविषयक, गृहविषयक, ठीक आहे, त्यानंतर महिला आणि बालकल्याण व युवा क्रीडा समिती, त्यानंतर उद्योग समिती, आरोग्य समिती, आस्थापन आणि सार्वजनिक तक्रार संबंधी समिती, शेती संदर्भातील समिती, माहिती तंत्रज्ञान विषयक समिती, ठीक आहे, त्यानंतर परराष्ट्र धोरण विषयक समिती, अर्थविषयक समिती, रेल्वे संदर्भातील समिती, गृहबांधणी संदर्भात समिती, जलसंपदा विषयक समिती, रसायन आणि खते विषयक समिती, अशा वेगवेगळ्या एकूण 24 स्थायी समितीच्या स्थापनेबद्दल मान्यता देण्यात आली किंवा स्थापना करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, राजकीय घडामोडी घटकांतर्गत हे जे समिती आहेत ते आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, या डिटेल संसदीय समितीशी संबंधित मी Winsdom IASच्या ॲप्लिकेशनवरती एक स्पेशल लेक्चर घेणार आहे उद्या किंवा परवा. त्या लेक्चरमध्ये आपण डिटेल मुद्दे कव्हर करणार आहे. त्या डिटेल मुद्देमध्ये आपण काय काय बघणार आहे तर बघा, संसदीय समितीबद्दल भारतीय राज्यघटनेमध्ये काय काय तरतुदी करण्यात आलेत. बघा, भारताच्या घटनेमध्ये बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला संसदीय समितीचा उल्लेख केलेला आपल्याला बघायला मिळतं, मात्र त्या संसदीय समितीची रचना, कालावधी, कार्य याबद्दल विशेष अशी तरतुदी करण्यात आलेल्या नाही आहे. पण या संदर्भात जे काही तरतुदी केले जातात ते कशा पद्धतीने केले जातात तर दोन्ही सभागृह म्हणजे लोकसभा आणि राज्यसभा हे जे काही सभागृह आहेत त्या दोन्ही सभागृहाच्या कार्यपद्धती नियमानुसार तर त्या तशा पद्धतीने त्या समितीची रचना असेल, तरतुदी केले जातात किंवा नियंत्रित केले जातात. ठीक आहे, म्हणजे ह्या ज्या काही संसदीय समिती असतात त्यांच्या नेमणुका किंवा निवडणूक सभागृहामार्फत किंवा नामनिर्देशित अध्यक्ष किंवा सभापतीमार्फत केले जाते. ठीक आहे, कोणाच्या नेतृत्वाखाली? अध्यक्ष किंवा सभापतीच्या नेतृत्वाखाली. तर बघा, संसदीय समितीच्या बाबतीत जर सांगायचा झाला तर प्रामुख्याने दोन प्रकारच्या आपल्याला संसदीय समित्या पाहायला मिळतात मित्रांनो. आणि अजून एक सर्वांना रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर अजून लेक्चरला लाईक केला नसेल तर लाईक देखील करत चला. अलीकडे लाईक करण्याचं प्रमाण थोडंसं कमी होत चाललंय. ठीक आहे, तर का कमी होत चाललंय? लेक्चर आवडेने की काय? आनंद सर जे शिकवण्याचा प्रयत्न करतात व्यवस्थित वाटेने की काय? फ्रँकली विचारतो, कमेंट करून सांगू शकता तुम्ही बिनधास्तपणे. तर सर्वांना एक रिक्वेस्ट आहे, लेक्चरला लाईक करत चला. लाईक केल्याने प्रेरणा मिळते, बस तुम्हाला लेक्चर आवडतं, मोटिवेशन एक प्रकारे. प्रत्येक गोष्टीसाठी अभ्यास करण्यामध्ये मोटिवेशन, लेक्चर घेण्यामध्ये मोटिवेशन, प्रत्येक ठिकाणी मोटिवेशनची गरज असते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने कंटेंट, चांगल्या दर्जेदार कंटेंट तयार करण्यासाठी मोटिवेशनची गरज असते. हे मोटिवेशन तुमच्याकडून मला भेटणार आहे. ठीक आहे, सो सर्वांना रिक्वेस्ट आहे, लेक्चरला लाईक करत चला आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना लेक्चर शेअर देखील करत चला. कळतंय? चला आता संसदीय समिती समजून घेत असताना, आता संसदीय समिती चर्चेमध्ये असल्यामुळं प्रामुख्याने दोन प्रकारच्या संसदीय समिती असतात मित्रांनो. एक असतो स्थायी संसदीय समिती, दुसरा असतो तदंतर संसदीय समिती. स्थायी समितीचा अर्थ काय होतो तर या कायमस्वरूपाच्या असतात, त्यांची जी निर्मिती आहे दरवर्षी केली जाते किंवा त्या वर्षभर कार्यरत असतात. ठीक आहे. आणि स्थायी समितीमध्ये जर विचारात घेतला प्रामुख्याने तीन विविध गट पाडले जातात. त्यामध्ये एक असतो वित्तीय समिती, दुसरा असतो विभागीय समिती आणि तिसरा असतो इतर संसदीय समिती. आणि संसदीय समितीमध्ये अजून एक प्रकार पडतो तदंतर समिती. तदंतर समितीचा अर्थ काय होतो तर बघा, त्या तात्पुरत्या स्वरूपाच्या समिती असतात आणि एक विशेष स्पेसिफिक उद्देशासाठी त्या स्थापन केले जातात. ठीक आहे, म्हणजे त्यांना एक स्पेसिफिक काम दिलं जातं आणि काम पूर्ण झाल्यानंतर ती समिती जे तर ती ॲटोमॅटिक संपुष्टात येते, त्यांचं कार्य संपते, असा त्याचा अर्थ होतो. ठीक आहे. आता परत तदंतर समितीचे दोन प्रकार केले जातात, एक असतो चौकशी समिती, दुसरा असतो सल्लागार समिती. चौकशी समिती काय काम करत असते म्हणजे एखाद्या विशिष्ट विषयाची तपासणी करते आणि ती तपासणी करून त्या संदर्भात अहवाल देण्यासाठी ती समिती म्हणजे चौकशी समिती स्थापन केली जाते. मग याआधी त्यानंतर याआधी जर विचार केला तर रोके घोटाळ्यावरील समिती असेल, बोफर्स करारावरील चौकशी समिती असेल, ठीक आहे, अशा वेगवेगळे चौकशी समिती स्थापन केले गेले होते. म्हणजे हे काय तदंतर समिती आहेत. आणि सल्लागार समितीचं काय काम असतं तर एखाद्या विधेयकावरील प्रवर किंवा संयुक्त समितीचा त्यामध्ये समावेश केलेला असतो मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे या समितीशी संबंधित खूप डीपमध्ये आपल्याला अभ्यास करावा लागेल, साधारणतः एक तास तरी वेळ लागेल, म्हणजे संसदीय समितीबद्दल कंप्लीट माहिती समजून घेणं, प्लस त्यामध्ये प्रत्येक संसदीय समितीचे अध्यक्ष कोण आहेत, सदस्य कोण आहेत, किती सदस्य आहे, राज्यसभेचे किती, लोकसभेचे किती, महाराष्ट्राचे किती खासदार, हे सगळे डिटेलमध्ये आपण काय करणार आहे, एक स्पेशल लेक्चर घेऊया Winsdom IASच्या ॲप्लिकेशनवरती. त्याचा लिंक, टायमिंग ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला Winsdom IASच्या टेलिग्राम चॅनलवरती त्याबद्दल अपडेटेड माहिती देईन. ठीक आहे, तर मित्रांनो आजच्या लेक्चरमध्ये शॉर्ट बर्ड स्वीटमध्ये आपण आज जास्त एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू महत्त्वपूर्ण न्यूज चर्चेमध्ये नव्हते, जे काही न्यूज इम्पॉर्टंट चर्चेमध्ये होते ते मी या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. लेक्चरला लाईक केलं असेल तर अजून एकदा रिक्वेस्ट करतो, लेक्चरला सर्वांनी लाईक करा. जाता जाता एक सर्वांसाठी एक महत्त्वपूर्ण सूचना आहे. आज लगेचच सायंकाळी 6 वाजता आपण काय करणार आहे, म्हणजे आज सायंकाळी 6 वाजता आपण ॲप्लिकेशनवरती चालू आठवड्याचा म्हणजे गेल्या रविवारपासून आजपर्यंतचे, म्हणजे आजचं जर आपण डिस्कशन केलेलं आहे, गेल्या रविवारपासून ते कालच्या शनिवारपर्यंतचा जेवढे काही चालू घडामोडी घडलेले आहेत त्या घडामोडीचं आपण रिव्हिजन करणार आहे. कोणत्या ठिकाणी, Winsdom IASच्या ॲप्लिकेशनवरती. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेला आहे. टायमिंग सर्वांनी लक्षात घ्या, सायंकाळी 6 वाजता म्हणजे आज सायंकाळी 6 वाजता चालू कंप्लीट आठवड्याचं रिव्हिजन करणार आहे आपण चालू घडामोडी या विषयाचं. ठीक आहे, वीकली रिव्हिजन असं त्याला नाव देणार आहे आपण आणि 6 वाजता आपलं लेक्चर होणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेलं आहे. ठीक आहे, तर सर्वांनी तिथून ॲप्लिकेशन थ्रू प्रहार बॅचमध्ये तो लेक्चर अटेंड कराल. ठीक आहे, तर जाता जाता सर्वांसाठी एक महत्त्वपूर्ण सूचना आहे.
कंबाईनची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक डेडिकेटेड खूप छान पद्धतीने कंप्लीट सिलेबस कव्हर करणारा Winsdom IASने विजयस्तंभ पहिला बॅच लॉन्च केलेला आहे. तर त्या बॅचची ॲक्च्युली प्राईज आहे मित्रांनो, फी आहे 12,765 रुपये. सध्याला ऑफरमध्ये केवळ 4,999 रुपयेमध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी फीमध्ये हा बॅच तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. ठीक आहे, म्हणजे या बॅचमध्ये महाराष्ट्राचे टॉप शिक्षक तुम्हाला कंप्लीट सिलेबस कव्हर करणार आहेत. ठीक आहे, आणि साधारणतः म्हणजे सध्याला विजयस्तंभ पहिल्या बॅचवरती जवळपास आता 60% डिस्काउंट तुम्हाला दिला जात आहे. लवकरात लवकर हा बॅच जॉईन करून घ्याल जे मुलं मुली कंबाईन परीक्षेची तयारी करत असतील 2025 या वर्षासाठी. ठीक आहे, आणि या बॅचबद्दल आणि एकंदरीत स्पर्धा परीक्षेबद्दल काही अडचण येत असेल तर तुम्ही मला कॉल किंवा मेसेज करून विचारू शकता. 9325876074 हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. ठीक आहे, यावरती तुम्ही कॉल किंवा मेसेज करून तुमच्या अडचणी विचारू शकता. आणि आजचा चालू घडामोडीचा जो रिव्हिजनचा लेक्चर आहे कंप्लीट आठवड्याचा, तर तो प्रहार बॅचमध्ये सायंकाळी बरोबर 6 वाजता लेक्चर होणार आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि प्रहार बॅचचा लिंक जो आहे तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ठीक आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रहार बॅचचं लिंक दिलेलं आहे, त्या बॅच थ्रू तुम्ही आजचा 6 वाजताचा लेक्चर अटेंड कराल, जॉईन कराल. ठीक आहे, परत भेटूया आपण 6 वाजता. आजचा लेक्चर जर सर्वांना आवडलं असेल लेक्चरला लाईक करा, लेक्चर कसा वाटला काही सूचना असतील तर कमेंट करून सांगा, तुमच्या इतर मित्रमैत्रिणी लेक्चर शेअर करा, चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केला असेल तर सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 1 ऑक्टोबरपासून आपला सायंकाळी 5चा लेक्चर आपण मॉर्निंग 8 वाजता शिफ्ट करतोय. दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही लेक्चर बघू शकता. थांबतो या ठिकाणी, परत एक्झॅक्टली 6 वाजता आपण भेटणार आहे. Thank you, thank you so much for today new.